रोज होतात. दररोज तर कमीत कमी दहा लाख लोकांचं जेवण त्या ठिकाणी व्हावं अशी अपेक्षा बाळगून सर्व गुरुभक्ताला करावं. आणि हे कार्यक्रम आम्ही करत नसून तुम्हालाच करावं लागणार आहे, कारण तुम्ही दिल्या तर आम्ही करतो, आम्ही काही करत नाही बरं का. कारण का गाव करील तर राव करील असं म्हणून म्हणून या ठिकाणी आता दत्त संप्रदायाच्याच माणसांनी आपल्याला देणगी द्यायची अशातली बाजू नाही, सगळ्या संप्रदायांनी देणगी द्यायची आहे महाराज. कारण सकळ देवाचे दैवत सद्गुरुनाथ एकले, जगद्गुरु तुकोबाराया सुद्धा सांगतात सगळ्या देवाचा देव असणारा सद्गुरू आहे. आणि म्हणून त्या सद्गुरूची भक्ती हे सर्वांना जर आपण केली तर त्या ठिकाणी खरोखरच होणारा भव्य आणि दिव्य हा भंडारा सात दिवस त्या ठिकाणी कुंभमेळ्याचं प्रयोजन महाराजांनी केलेलं आहे. आता त्या ठिकाणी मोठे मोठे साधू संत येणार आहेत. असे साधू संत की आपण कधीच त्या साधू संताला बघितल्या नाही, हिमालयामध्ये राहणारे साधू संत त्या ठिकाणी तुम्ही आज मोबाईलवर बघता. आज आपल्या हिंदू धर्माचे प्रचारक आणि विचारक असणारे धर्मशास्त्री बरं का, काय नाव बागेश्वर धामचे धीरेंद्र शास्त्री महाराज ते सुद्धा त्या ठिकाणी येऊन आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. आणि असे असणारे महान महान संत त्या ठिकाणी कधी आपण विचार सुद्धा करू शकत नाही अशा संतांचे, अशा संतांचं दर्शन घडून घेण्याचं काम हे संत महात्मा करत आहेत. म्हणून सर्वांनी आपण आता या संतांच्या आणि त्यांची जी इच्छा आहे ती आपल्याला इच्छा पूर्ण करायची आहे. म्हणून भक्तो सगळ्या गावांनी आज पुणेगाव येथे एकशे साठ क्विंटल डाळीचं प्रयोजन केलेलं आहे. एकशे साठ क्विंटल म्हणजे आता द्यायचं नाही आपल्याला, तर तीन वर्षामध्ये एका घराला एक क्विंटल डाळ हरभऱ्याची, बाकी काही नाही. म्हणून अशा पद्धतीने एकशे साठ क्विंटलचं आयोजन पुणेगाव येथे केलेलं आहे. फक्त तुमच्या इथंच आता आल्या नाही, पण एका दिवशी येतालच आम्हाला पारावर बसावंच लागते सगळे साधू संत मिळून. कारण या ठिकाणी महिला मंडळ जास्त आहे, पण पुरुष मंडळ गावातले ज्येष्ठ मंडळी आलेले नाहीत. जे गावचे गाव गाव चालवतात असे मोठे मोठे जे लोक आहेत ते आले नाहीत. तिथे सरपंच, उपसरपंच, चेअरमन जे काय असतील ते गावाची सूत्रधारी. पण एके दिवशी आम्ही पारावर येऊन अजून तुम्हाला या कार्यक्रमाचं चांगल्या पद्धतीने म्हणजे पटवून देण्याकरता म्हणजे आम्ही नेमकं काय करत आहोत त्या ठिकाणी असा कार्यक्रम आहे की तुम्ही भूतो ना भविष्य आपण सात जरी जन्म घेतले तरी या आनंद संप्रदायामधला कार्यक्रम एवढा होणारा म्हणजे एकमेव राहिलेला कार्यक्रम होणार आहे भक्तो. म्हणून सर्वांनी आपल्याला त्या ठिकाणी अतिशय अंतःकरणातून सहकार्य करायचं आहे. कारण का आपल्या जीवाचे मालक जे असणारे आपल्याला ज्यांनी ओळख करून दिली त्याचा मोबदला आपण आपला देह जरी उगाळून लावला तर परतफेड करू शकणार नाही. तन मन धन जरी तुम्हाचे अर्पण करावे, अनुभवासी पाहता सर्व नाशिवंत आहे. मन ओढाळ मुलकाचे बालट पायी धंदगडाची जात. आपण देवाला काही देऊ शकत नाही. फक्त एवढा आहे बघतो की धर्माचा दुसरा पाय म्हणजे अर्थ.
चार पुरुषार्थ साधवण्यासाठी अर्थाची गरज आहे. धर्म, अर्थ, काम, मोक्ष. अर्थ म्हणजे पैसा. चांगला पैसा हा चांगल्या कामाला जर आपण खर्च केला तर आपल्या मायच्या बेचाळीस आणि बापाच्या बेचाळीस कुळाचा उद्धार होते. एवढा अधिकार या सद्गुरु भक्तीमध्ये आहे. म्हणून आपण या ठिकाणी जर दान केलं गुरु महाराजाला तर आपल्या माईच्या आणि बापाच्या बेचाळीस कुळाचा उद्धार होणार आहे. आणि त्या ठिकाणी येणारे संत महात्म्याच्या मुखामध्ये एक जरी तुमचं शीत पडलं, एक एका सत्पात्रामुखी पडे अन्न, साडे तीन कोट जेविले ब्रह्मवेते जाणं, एवढे असे आघात पुण्यतया अन्नदानाचे. दत्त महाराज सांगतात, अन्न देती सर्वाभूती पात्र मिळे सर्व गती, ऐसा भाव जयाच्या चित्ती तोची परसाधू जाणावा. खरा परसाधू म्हणजे परत ज्ञान देऊन या जीवाला नामस्मरण करायला लावून या जीवाला अन्नदान देऊन, बरं का, अन्नदान देऊन नामस्मरण करून, जसे मोठे बाळगीर महाराज अन्न वस्त्र देऊन श्री गुरु करविते स्मरण. कारण ह्या गोष्टी जे घडत असतात फक्त तुमच्या फक्त तुमच्या आणि तुमच्या येणाऱ्या पिढीचं किंवा येणाऱ्या अनंत जन्माचा उद्धार व्हावा, या जगाचं कल्याण व्हावं, त्यासाठी एवढा आणि मोठा कार्यक्रम त्या राहेरच्या ठिकाणी घेतलेला आहे. बघतो सगळ्यांनी आपल्याला अंतकरणातून त्या ठिकाणी सहकार्य करायचं आहे. आज आता इथं आम्ही काही तुम्हाला बोलणार नाही, पण जसं एकशे साठ क्विंटल धान पुणेगावला बोललेले आहेत, पण गुलाब पाटील म्हणले एवढी महाराज बोललेत पण देतात काय करतात. मी म्हणलो आपण प्रत्येकाच्या घरी जाऊ, प्रत्येकाच्या घरी जाऊन आपण मांडणी करून घेऊ. एक क्विंटल डाळाची नाव, मांडणी, मोबाईल नंबर, आपण त्याला आत्ताच काय बोलायचं नाही. तीन वर्षाला फोन लावून, बाबा रे तुम्हाला हे डाळ मांडली होती, तुम्हाला द्यावं लागेल. तीन वर्षामध्ये एक क्विंटल द्यायला काय हरकत आहे का मला सांगा. कारण तीन वर्षात तीन वर्षात एक क्विंटल जर डाळ देण्याचा तुम्ही संकल्प केला तर तीन वर्षामध्ये तुम्हाला अजिबात दवाखाना लागणार नाही. हे बाळगीर महाराजचं परम सत्य होतं, अजिबात लागणार नाही. कारण मारी कर्मावरी मेघ ऐसा सद्गुरु मोक्षदानी, सद्गुरु ऐसा देव पाहता नाही त्रिभुवनी. कर्मावर मेघ मारणार फक्त एकच देव आहे, सद्गुरु आहे. फक्त भक्त हो, अंतकरणातून सद्गुरूची सेवा करा, आलेल्या जन्माचं हित होते, कल्याण होते. तुमचं तर होतेच होते, पण येणाऱ्या तुमच्या जी पिढ्या होता त्या सगळ्या पिढ्यांचा उद्धार होते आणि आनंदाचं क्षण होते. म्हणून त्या राहेर क्षेत्रामध्ये फार फार मोठा म्हणजे फार मोठा संकल्पनाच नव्हे, कारण विचाराच्याही पलीकडला विचार असणारा कैवल्यवासी आपले सद्गुरू बाळगीर महाराज व कैवल्यवासी आज मूर्ती बसलेली बाळगीर महाराज, या दोन महान संतांचा आशीर्वाद शंभर टक्के मागे आहे. आणि या दोन संतांचं नाव घेऊन आपण कुठलंही काम करा, संसारातलं करा, घरातलं करा, कुटुंबातलं करा आणि देवाचं काम करा, कधीच रुकणार नाही असा दृढ भरोसा मी माझ्या गुरुवर करून या ठिकाणी माझे दोन शब्द घेतो. आणि एका दिवशी पारावर येता, आताच आकडा कोणताही जाहीर करू नका, आणि जर करायचं झालं तर मग किती देता ती येईलच का. म्हणून माझे दोन शब्द तुमच्या चरणी ठेवून आता इथं अमृतसर माय दत्त महाराज बाळगीर महाराज बसलेला आता बघतो, रोज येत जा, दर्शन करत जा, चार महिने चातुर्मास करा, पौर्णिमा करा. कारण पुरुष मंडळी जास्त येणार मला माहिती आहे, इथं सगळं माय माऊल्यानीच हे सगळं उभा केलं. खरं की मग सांगा, सगळ्या या सगळ्या बसलेल्या माय माऊल्यांनी हे मंदिर उभा केलं, चातुर्मास उभा केला, मूर्ती बसवण्याचं काम सुद्धा तुम्हीच केल्या आणि या ठिकाणी पुरणपोळी जेवण घालण्याचं काम सुद्धा तुम्हीच केल्या. आणि हे सगळं जे काय केलं ते अनुसाय मायनच केलं. या अनंत ब्रह्मांडाची उभारणी करणारी अनुसाय माय म्हणजे तुम्हीच आहात. म्हणून खरोखरच एका दिवशी येता आणि सर्व आमदुऱ्यातील या ठिकाणी काही सरपंच वगैरे आहेत, काही कोणी नाहीत वाटतं. म्हणून ज्या दिवशी आपण फोन लावून महाराज एका दिवशी पारावर बसून आणि यायला पण आकडा देऊन जाऊ आपण एवढा तीन वर्षातला एवढा आकडा, आणि येणं जर हो म्हणलं तर बरं आहे, नाही तर स्वतः प्रत्येक घरी जाऊन फिरू, यायला विनवणी करू बरं का की बाबा आम्हाला एवढं द्या आणि एवढं दिल्याशिवाय आमचा कार्यक्रम होणार नाही. झालेले माझे दोन शब्द दत्तप्रभूच्या चरणी ठेवून हे माझी जागा घेतो. दत्तात्रय महाराज की जय.
महादत्ताचा अवतारी स्वामी माझा बाळगिरी, ज्यांची समाधीस्थळ आज सर्वांना माहीत आहे. त्यांचं समाधीस्थळ आज गाडीपुरा नांदेड येथे आहे, सर्वांना माहीत आहे.
दाजी, होय, पाणी द्या, पाणी, पाणी द्या महाराज, पाणी पाणी
हे आपले कुलगुरू आहे आणि त्यांचं जे जन्मस्थान आहे श्री क्षेत्र राहेर, त्या गावाला आज तेहतीस कोटी देवांचं माहेरघर म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जातं, कारण त्या गावाला प्रत्येक देवाचं मंदिर आहे. आणि त्या ठिकाणी गोदावरीच्या काठावर जिथे त्यांचा जन्म झाला, जिथे त्यांनी ज्या घरामध्ये त्यांची लीला झाली, त्यांचा जन्म करून त्यांनी ज्या विहिरीमध्ये तीन दिवस त्या ठिकाणी गुप्त होते, त्या ठिकाणी हा भव्यदिव्य कार्यक्रम महाकुंभ मेळावा त्या ठिकाणी भरवत. कारण का तर ज्यावेळेस काशीला कुंभमेळाव्यासाठी गुरु महाराज गेले होते, संत बाळगीर महाराज, त्यावेळेस त्यांना आणि सर्व साधू संत मंडळी गोळा झाले होते आणि त्या ठिकाणी स्वतः हातीने ज्या ठिकाणी बाळगीर महाराजांना हार घातला होता त्या ठिकाणी सर्व साधू संत मंडळीला बाजूला ठेवून बाळगीर महाराजांकडे जाऊन स्वतः हातीने त्या ठिकाणी त्यांच्या गळ्यात हार घालून त्या ठिकाणी सोन्याच्या पालखीत बसून त्या ठिकाणी शाही स्नानाचा माळ मान बाळगीर महाराजांना मिळाला होता. तेच तेथीलच सर्व साधू संत मंडळी काशी, हरिद्वार, वृंदावन असे सर्व ठिकाणचे साधू संत मंडळी आपल्याला त्या राहेर या ठिकाणी बोलवायचे आहेत.
महाराज.
कारण का तर त्यांचं जन्मस्थान आज बऱ्याच जणांना माहीत नाही की त्यांचे जन्मस्थान, त्यांचं जीवनचरित्र काय, त्यांनी काय काय चमत्कार केले. जसे शिर्डीचे साईबाबा होऊन गेले, बाबा होऊन गेले, त्याच प्रकारे बाळगीर महाराज सुद्धा आपल्या अनुसंप्रदायात होऊन गेले. त्यांचे नाना प्रकारचे चमत्कार आहेत त्या ठिकाणी. त्या आपले कविवर्य बापूजी पाटील असणारे त्यांना सर्पदंश झाला होता त्या ठिकाणी आणि त्यांना सर्पदंश झाल्यावर त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले होते. आणि मृत्युमुखी पडल्याच्या नंतर बाळगीर महाराजांना भक्तांनी सांगितलं, बापू असं झालं आणि त्या ठिकाणी बापूजी पाटलांना सर्पदंश झाला आणि ते इथे पडले. असं म्हणल्याबरोबर बाळगीर महाराज म्हणाले, घटना आहे. आणि त्या ठिकाणी गेले आणि सर्व अंगाला भस्म लावला आणि म्हणाले, देवादत्ता म्हणा सगळेजण. सगळ्यांनी देवादत्ता म्हणलं. त्या ठिकाणी बाळगीर महाराज बापूजी पाटील असणारे उठून बसले. एवढा चमत्कार त्यांनी केला. तर एवढा हा भव्यदिव्य कार्यक्रम आपण ज्यांच्यासाठी करतात त्यांचे जे आपले संप्रदायाचे मूळ पाया आणि कळस असणारे बाळगीर महाराज, त्यांनी आपल्या संप्रदायाचा एवढा प्रचार केला. सर्वांना माहीत आहे बाळगीर महाराजचं मंदिर गाडीपुरा.
आहे ते. म्हणून ज्यांचं समाधी स्थळ आज बाळगीर आहे त्यांचं जर आपण कुंभमेळा त्या ठिकाणी ज्यांचा का-, काशीमध्ये मान मिळाला तेथील सर्व साधू संत त्या ठिकाणी आपल्याला बोलवायचे. हा कार्यक्रम सर्व धर्मीय हिंदू धर्म जनजागृती कार्यक्रम म्हणून घोषित होणार आहे. कारण का तर या ठिकाणी सर्व संप्रदायाचे साधू संत मंडळी त्या ठिकाणी येणार आहेत आणि सर्व संप्रदायाला हे आपले बाळगीर महाराज काय आहेत आणि बाळगीर महाराज आनंद संप्रदाय काय, बाळगीर महाराजांचे चमत्कार काय आहेत हे सर्व महाराष्ट्राला त्या ठिकाणी कळावं यासाठी हा भव्य दिव्य कार्यक्रमाचं नियोजन त्या ठिकाणी
हे बरं पुढं
ती आधार भरून देतो आणि यायचं का तुला?
केलेलं आहे. कशा मार्फत तर त्या ठिकाणी बाळगीर महाराजांचं भव्य दिव्य मंदिर स्थापना झालेली आहे आणि त्या ठिकाणी मंदिर स्थापनेच्या कलश स्थापनेच्या निमित्तानं दोन हजार सत्तावीस मध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये त्या ठिकाणी नाशिकला अर्ध कुंभमेळा होत आहे आणि त्याच्यानंतर दो-, दोन हजार अठ्ठावीस मार्च महिन्यामध्ये त्या ठिकाणी जे नाशिकला साधू संत मंडळी येणार आहे ते साधू संत मंडळी आपल्याला त्या तीर्थक्षेत्र राहेर या ठिकाणी बोलवायचे आहे.
ठीक आहे तुला. थांबा, थोडं थोडं थांबा, कार्यक्रमामध्ये मी दहा मिनिटांनी जातो. हां, ठीक आहे, ठीक आहे. हो.
कारण का ज्यांना मान मिळाला काशीमध्ये शाही स्नानाचा त्या सर्व साधू संतांना त्या ठिकाणी आपल्याला बोलवायचं आहे. आणि राहेर क्षेत्र बाळगीर महाराज आणि आपला संप्रदाय आणि हे सर्व स-, धर्मीय कार्यक्रम हिंदू धर्म जनजागृती कार्यक्रम याच्यासाठी आज तरुण पिढी आणि जे भारत पाकिस्तानचे युद्ध व्हायले हे सर्व याच्यासाठी आधी संप्रदाय संप्रदाय एकवटणं महत्त्वाचं आहे. हिंदू धर्म हिंदू समाज आधी एकवटणं महत्त्वाचं आहे आणि घराघरातील भावाभावातील भांडणं मिटणं हे काळाची गरज बनलेली आहे. त्याच्यामुळं आपण जेवढं या कार्यक्रमाला सहकार्य करतो हिंदू धर्म जनजागृती कार्यक्रम बाबा बाबा बागेश्वर धाम त्या ठिकाणी हिंदू धर्माचे प्रचारक ज्यांचं स्वप्न आहे हिंदू राष्ट्र व्हावं असा देशाचं नाव घोषित व्हावं हिंदू राष्ट्र म्हणून ज्यांची संकल्पना आहे त्यांना आपल्याला त्या ठिकाणी आठ दिवस त्यांच्या मुखातून भागवत भागवत कथा त्या ठिकाणी ठेवायची आहे. आणि आपला अखंड दत्तनाम सप्ताह त्या ठिकाणी आठही दिवस राहणार आहे. एकशे अठ्ठावीस माणसांचा दररोज पहारा त्या ठिकाणी राहणार आहे आणि सव्वाखंडीची महापूजा दररोज महापूजा गुरुचरित्राचा एक हजार अठ्ठावीस माणसांचं पारायण, बाळगीर महाराज चरित्रांचं एक हजार अठ्ठावीस माणसांचं पारायण, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण एक हजार अठ्ठावीस माणसांचं आणि सर्व मानभाव पंथातील सर्व सर्व संत मंडळी, शिव संप्रदायातील सर्व संत मंडळी, वारकरी संप्रदायातील सर्व संत मंडळींचे कीर्तन त्या ठिकाणी, आनंद संप्रदायातील सर्व संत मंडळी त्या ठिकाणी सर्व संप्रदायातील संत मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होणार येणार आहे.
भगवाने वाजू नका म्हणा, वाजू नका म्हणा भगवान.
कारण का गोदावरीच्या तीरी भोळे भक्त गुरु वासुनी काय नेनती गुरुनामी भागीरथ गुरु सर्वांचे अंतरसाक्षी द्रवले चित्त निघाले श्रावण श्री गुरु आले नांदेड असं त्या ठिकाणी गोदावरीच्या तीरी आपली सर्व भक्त मंडळी व्यापलेली आहे. आणि गोदावरीच्या तीरावर असणारे सर्व भक्त मंडळी बाळगीर महाराजांचे शिष्य कुलगुरू आहेत. त्याच्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी सहकार्य करायचं, कारण कार्यक्रम एवढा मोठा आहे ज्या ठिकाणी आपल्या बाळगीर महाराजांचं एवढं नाव विख्यात आहे त्यांच्या कार्यक्रमाला कमीत कमी आपल्या भक्तमंडळीतून तरी
लाईव्ह आहे, लाईव्ह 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 आहे.
कोणता ना
त्या ठिकाणी एवढं सहकार्य व्हावं की आपल्या कार्यक्रमात कोणत्याही प्रकारची उणीव भासू नये, कोणत्याही प्रकारची कमी करू नये, कमी तर पडणारच नाही.
जगमित्र भक्त मंडळी सीतापूर
कुठं
कारण का समर्थाची करावी चाकरी चाकराची फिकर समर्थ करी भरोसा नाही आपल्या अंतरी अधम पापी जीव तो म्हणलेला आहे.
युट्यूबला आहे.
त्या ठिकाणी आपल्याला चिंताच करायची गरज नाही, त्या ठिकाणी करून घेणारे बाळगीर महाराज आहे. कारण त्यांनीच हा मार्ग दावलेला आहे की अन्न वस्त्र देऊन श्री गुरु करीते नामस्मरण तीन घंटे पहारा देऊन करावे केले ना तिसरे पहरी उठा येणे कीर्तन होऊन गेला आहे. त्या ठिकाणी त्यांनीच हा मार्ग आपल्याला दावला आणि त्यांच्याच त्या पावलावर गुरु महाराजांच्या आशीर्वादानं हा एवढा मोठा कार्यक्रमाचं नियोजन त्यांच्याच त्या तीर्थक्षेत्र राय त्यांच्या जन्मगावामध्ये हा घेण्याचं नियोजन केलेलं आहे. म्हणून प्रत्येक गावामध्ये आम्ही आज जिथं जात आहोत तिथं प्रत्येक गावाला जिथं आपली भरपूर भक्त मंडळी आहे त्या ठिकाणी भक्त मंडळीला प्रत्येकाला प्रत्येक गावामध्ये एक क्विंटल सोयाबीन, एक क्विंटल हरभरा, एक क्विंटल सोयाबीन, एक क्विंटल हरभरा प्रत्येक सीझन सीझनला प्रत्येक घराघरातून प्रत्येक भक्तानं असं काढून ठेवायचं आहे.
जगमित्र भक्त मंडळी, जगमित्र भक्त मंडळी शिकायची.
असं केलं तरच त्या ठिकाणी आपला कार्यक्रम होईल, नाही तर आपल्या गुरु महाराजांना नावबोट लागतील. याचं सर्वांनी मनात धरून एक संकल्प करा. जसं तुम्ही गुरु महाराजाचं नाम मंत्र घेताना गुरु करताना ज्यावेळेस तुम्ही संकल्प केला, संकल्प सोडणाऱ्याने ज्यावेळेस तुम्हाला विचारलं तर तन मन धन देह सद्गुरु चरणी अर्पण, त्या ठिकाणी तुम्ही स्वतः म्हणले होते तन मन धन देह सद्गुरु चरणी अर्पण.
जगमित्र सुखाची वाडी.
त्या ठिकाणी आज खरी परीक्षा आहे तन मन धन गुरु महाराजांना व्हायची. त्या ठिकाणी प्रत्येकानं, आणि तुम्ही जर हे दिलं तर तुम्ही तर एका हाताने देणार, आपण हजारो हाताने भगवंत तुम्हाला देणार आहे. तुम्हाला कोणत्याही प्रकारचे त्या ठिकाणी कमी पडणार आहे. आणि कमी जर वाटलं तुम्हाला नऊच्या जागी दहा क्विंटल सोयाबीन होईल, दहाच्या जागी अकरा क्विंटल सोयाबीन होईल. पण त्या ठिकाणी तुम्ही असा आज एक संकल्प करा की गुरु महाराजांना आम्हाला एक क्विंटल सोयाबीन, एक क्विंटल हरभरा तीन वर्ष द्यायचं आहे. आणि तुम्हाला जर याच्यात जर कमी पडलं तर त्या ठिकाणी तुम्ही याच्यात जर तुम्हाला कमी वाटलं तर तुम्ही बिनधास्त असं म्हणा, गुरु महाराज आम्हाला या वर्षी सोयाबीन सुद्धा नाही, आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला देणार नाही, आम्ही मागणार सुद्धा नाही. कारण त्यांचे चमत्कार इतके आहे की कवीमध्ये बापूजी पाटलांना मृत्युमुखी पडलेल्यांना जिवंत करू शकतो, तर तुमचं सोयाबीन एक एक क्विंटल का वाढणार नाही, हरभरा एक एक क्विंटल का वाढू शकणार नाही?
चालू आहे का?
त्यांचे चमत्कार नाना आहेत. फक्त तुम्ही एक संकल्प करा, दृढ मनात संकल्प करा की आम्हाला गुरु महाराजांना एवढे द्यायचं आहे. कारण आजपर्यंत तुमच्या गावाला आम्ही कुठेही कवडीचंही देणगी मागितली नाही. मागितली का सर्वजण? मागितली का महिला मंडळी, पुरुष मंडळी?
नाही.
कधी मागितली नाही आणि मागणार सुद्धा नव्हतो. पण कारण का कार्यक्रम हा बाळगीर महाराजांचा आहे, त्यांच्या नावाचाच प्रश्न आहे या ठिकाणी. म्हणून सर्वांनी या कार्यक्रमाला सहकार्य करा. मी एक तारीख देतो तुम्हाला त्या ठिकाणी, त्या तारखेला मी प्रत्येकाच्या घरी येऊन त्या ठिकाणी तुमच्या नावाची यादी बनवणार आहोत. ते भक्त आपले असो किंवा कोणाही संप्रदायाचे असो, कारण सर्व धर्मीय सर्व सांप्रदायिक कार्यक्रम आहे. वारकरी संप्रदायाचा आहे, पंथाचा कार्यक्रम आहे, शिव संप्रदायाचा कार्यक्रम आहे, आनंद संप्रदायाचा कार्यक्रम आहे. प्रत्येकानं असं त्या ठिकाणी करा. जर बाकीचे जर आपले शिष्य मंडळी तरी त्या त्या निमित्ताने तेवढं तरी करा, नाही तर बाकीचे जर म्हणत असेल बा आम्ही तुमचे शिष्य आहोत, तर त्यांनी कमीत कमी एक क्विंटल साखर एवढं तरी दान त्या ठिकाणी केलं पाहिजे. कारण का अखंड भारतातील साधू संत मंडळी त्या ठिकाणी येणार आहे. तर आपण हजारो माणसांना या ठिकाणी जेवू घातलेला तर पुण्य या ठिकाणी आपल्याला एका साधू संतांच्या मुखात जर अन्न दिलं तर त्या ठिकाणी मिळणार आहे. म्हणून त्या ठिकाणी एवढ्या साधू संत मंडळीला आपलं अन्नदान होणार आहे, नामस्मरण त्या ठिकाणी आपल्या सर्वांना घडणार आहे. एवढा कुंभमेळा डोळ्याचे पारणे फिरणारा त्या ठिकाणी कार्यक्रम आपल्याला पाहण्यात मिळणार आहे. म्हणून सर्वांनी या कार्यक्रमाला भरभरून सहकार्य करा.
आठ तारखेला आम्ही प्रत्येकाच्या आठ तारखेला आम्ही प्रत्येकाच्या घराघरात येऊन त्या ठिकाणी प्रत्येकाची नावनोंदणी करून त्या ठिकाणी आम्हाला कोणतीही अशी शंका तुमच्या मनात आहे का ते आजच सांगा. आताच त्या ठिकाणी तुमचे विचार काय आहेत ते सांगा, कारण का विचार करूच नका या कार्यक्रमाला, विचार करायची वेळच नाही. कारण गुरु महाराजांना आपण हजारो हाताने देणार गुरु महाराज आहे, तुम्ही फक्त एका हाताने दान करा, तुम्हाला कोणी कोण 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 तुमच्या घरात येऊन पडेल काही सांगता येत नाही. असा कार्यक्रम तुम्हाला बार बार पाहायला मिळणार नाही किंवा बार बार असं ते कार्यक्रम कोणी करू शकणार नाही, कारण एवढी ताकद आपल्यामध्ये कोणामध्येच नाही ते कार्यक्रम करण्याची.
लाईव्ह आहे. युट्यूबला गेले. हां बरोबर वा. लाईव्ह राहते लाईव्ह गेले.
फक्त एक गुरु महाराजांच्या भरोश्यावर हा कार्यक्रमाची संकल्पना केलेली आहे. म्हणून ज्या ठिकाणी तुम्ही संकल्प केला पण म्हणून त्या ठिकाणी जय सद्गुरू चरणी अर्पण, त्या ठिकाणी आज तुमची परीक्षा आहे, त्या परीक्षेत तुम्हाला खरं उतरायचं आहे आणि म्हणून तुम्ही सर्वजण सहकार्य करता एवढीच अपेक्षा करतो. जय आनंद, जय जय आनंद.
ए महाराज की जय.
महाराज दोन मिनिटं बसा.
मग यायचं का सगळ्या यायचं की नाही?
या महाराज या. काय करत?
भक्तायला अजिबात ज्ञानच नाही साखरेचा. हे इतर लोक आहे जे आपले नाही समजा ते त्याला ते जर देत असेल, कारण कार्यक्रम हिंदू धर्माचा आहे, कार्यक्रम हिंदू धर्माचा सगळ्यांना तर असं सहकार्य केलं तरी कार्यक्रम.
हम्म. आदर. हा पाटील. बोला सर. बोला बोला.